शिवाजीराव पाटील यांचे समर्थक शांताराम बापू पाटील, माजी सभापती, पंचायत समिती चंदगड. बापू, काय सांगाल, नेमका किती अवघड होता विजय आणि किती सोपा होता, काय वाटतंय?
या विजयाचा आनंद खूप मोठा आहे. ते बघण्यात मावेन असं सुद्धा झालं, परंतु भाऊंचं 22,000च्या वर विजयाचं हे आहे. आणि ह्या तरुण मुलं आणि महिला, या महिलाचं भाऊ म्हणून महिलांचं आणि दादा म्हणून तरुण पिढीचं भाऊंना खूप सहकार्य झालेलं आहे आणि त्यांच्या बाबतीत, भाऊंच्या बाबतीत क्रेज निर्माण झालेली आहे, म्हणून भाऊंचा हा विजय झालेला आहे.
नेमकं सर्वसामान्य जनतेनं हातात घेतलेली लढाई किती यशस्वी ठरली?
100% यशस्वी ठरली. पूर्ण जनतेनं हातात घेतली होती. त्या जनतेच्या ह्याच्याप्रमाणे ते आम्ही यशस्वी झालो. पूर्ण जनतेच्या हातात ही इलेक्शन होतं.
काय मेसेज आहे जनतेला, काय मेसेज आहे?
जनतेला जे आम्ही जे बोललो, भाऊ बोलले, ते काम करण्यासाठी वचनबद्ध आहे आणि ते करण्यासाठी म्हणून ही तरुण पिढी ही सगळी सर्व पाठीशी राहिलेली आहे आणि त्यांचा पूर्ण त्यांच्या आम्ही ऋणात राहू आणि काम करू.